हे आहे आमच्या ननंदबाईचं शेत आणि बघा केवढी मोठी मक्का झालेली आहे. सगळ्यात पहिले माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज सकाळी सकाळी इथं छान अशी देवपूजा यांनी केलेली आहे. आज थोडंसं लवकर उठलो होतो जरा, कारण सुट्टी असल्यामुळे आम्हाला आमच्या म्हणजेच माझ्या ननंदबाईच्या गावी जायचं होतं. माझे ननंद जे आहे ना, म्हणजे त्यांचे मिस्टर म्हणजे माझे नंदोई, त्यांचं खूप दुखलं पाठीमागे. तर आम्ही एक वेळेस हॉस्पिटलला वगैरे जाऊन आलो होतो, तर त्यांच्याकडे जायचं होतं. तर मी माझे पारशे कामं, स्वयंपाक, कपडे वगैरे केले आणि यांनी इथं छान देवपूजा केलेली होती. आजची देवपूजा एकदम भारी झालेली आहे, फुलं पण खूप आलेली होती. सगळं कामं झाल्याच्या नंतर नाश्ता वगैरे केला आणि उपवास पण होता तसा. तर यांनी थोडासा नाश्ता फराळाचा केला होता. मी तर काही खात नाही प्रवासात वगैरे. आणि हे आहे माझे मामी सासरे आणि मामी सासऱ्यांची गाडी. तर माझे मामी सासरे, मामी सासू आणि मी आणि हे समर्थचे पप्पा म्हणजे आमचे साहेब. तर आज सुट्टी असल्यामुळे सगळ्यांना अचानक ठरलं की चला म्हटलं पाहुण्यांना भेटून येऊ, म्हणजे माझ्या नंदोईंना. तर असं करता करता प्रवास झाला आणि प्रवासाच्या नंतर फायनली आम्ही पोचलो माझ्या ननंदबाईच्या शेताकडे, म्हणजेच त्या शेतात राहता. तर ही छान त्यांच्या बायांची कपाशी मक्का आहे. त्याच्यानंतर हे शेत आहे माझ्या ननंदबाईचं. तर त्यांच्या घरी थांबलो जवळपास 15-20 मिनटं, चहा झाला, थोड्याशा गप्पा झाल्या, पेशंटला भेटलो. त्याच्यानंतर त्यांच्या शेतात चक्कर मारण्यासाठी आम्ही आलो. तर हे बघा, मला एकटीला सोडून सगळे पुढं गेलेले होते, कारण मी थोडंसं मला चहा घ्यायला वेळ लागला आणि थोडंसं भांडे पण धुतले होते मी, म्हणून मला वेळ लागला. तोपर्यंत हे सगळे समोर येऊन उभे राहिले आणि छान गप्पा केल्या. ह्या माझ्या ननंदबाई, भाचा, मामी सासू आणि हे आमचे साहेब, तुमच्या तर ओळखीचेच आहे. छान बघा इथं गप्पा वगैरे झाल्या, त्यांचं शेत बघितलं, मक्का वगैरे. त्याच्यानंतर त्यांच्या शेताच्या ज्या कडेला बंधारा असतो ना, त्या बंधाऱ्यावर त्यांनी छान असं आवळीचं झाड लावलेलं आहे, सीताफळीचे झाड आहे. तर सीताफळ वगैरे तोडून दिलं माझ्या मामी सासूंकडे त्यांनी. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो परत, त्यांच्याच म्हणजे घरी आलो, भेटलो, बोललो आणि त्याच्यानंतर निघालो. तर रस्त्यातच आम्हाला एक पोलीस दादा भेटले आणि पोलीस दादा म्हणजे आता तुम्हाला असं वाटेल की रस्त्यात काही चुकी केल्यामुळे गाडी पकडली की काय, परंतु गाडी वगैरे काही पकडली नाही पोलिसांनी आमची. ते पोलीस माझ्या मामी सासऱ्यांचे छान असे ओळखीचे आहे, जवळचे आहे. त्यांना मस्त छान गप्पा वगैरे केल्या, नमस्कार केला. 10 मिनटात तिथं थांबलो आणि निघालो. तर तुम्ही बघू शकता, आम्ही घरी येताना खूप असा पाऊस चालू होता आणि छान असं वातावरण झालेलं होतं तयार. आम्ही घरी निघालो. त्याच्यानंतर म्हटलं खूपच पाऊस येतोय, आपल्याकडं आहे का नाही, परंतु होता आमच्याकडे पण. तर आमच्या ननंदबाईंना बघा किती रिकामं काम केलेलं आहे. आता ह्या ज्या साड्या आहे ना, तर माझ्या ननंदबाईंना आम्हाला दोघीला पण नेसून दिल्या. खरं म्हटलं ना, आता चुकीच झालेली पेशंटला वगैरे बघायला जाण्याचं, म्हणजे प्रथाच खूप निघालेली आहे साड्या वगैरे नेसून देणं. तर इथं माझ्या ननंदबाईनं हे रिकामं काम केलेलं आहे आणि अशा आम्हाला दोघींना साड्या सेम नेसून दिलेल्या आहे. त्याच्यानंतर आम्ही साड्या वगैरे घेऊन निघालो होतो. तर तुम्ही बघू शकता, आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आम्हाला हा व्हिडिओ आला. ज्या रस्त्यानं आम्ही आलो आमच्या शेताकडून, गावाकडून, तर इतकं कसं पाणी साचलं, म्हणजे जवळपास हे पाणी एवढं होतं की विचारू नका. म्हणजे फोर व्हीलर, टू व्हीलर जाण्यासुद्धा एवढा त्रास होत होता. आणि हे जे पाणी आहे ना, ते एकदम रस्त्यावर आहे, मेन रोडवर आहे. आता हे पाणी तुम्ही एवढं बघू शकता का फोर व्हीलरच्या ज्या चाकं वगैरे आहे तेच एवढे पाण्यामध्ये गेलेले आहे. नशीब की बाबा हे पाणी वाढण्याच्या अगोदर, पाऊस वाढण्याच्या अगोदर आम्ही सुखरूप घरी पोहोचलो. कारण समर्थ पण होता घरी आणि माझ्या मामी सासऱ्यांची मुलगा मुलगी ते पण होते घरी. शेवटी जीव लागतोच एवढा पाऊस वगैरे, म्हणजे ढगफुटी झाली की काय असं काहीतरी इथं झालेलं होतं. तर हा व्हिडिओ आम्हाला तेवढ्यात आम्ही घरी पोचलो, 5 मिनिटांना हा व्हिडिओ आला, म्हणून म्हटलं चला हा पण तुमच्यासोबत शेअर करावा. मी तर माझं लग्न झाल्यापासून, म्हणजे माझ्या लग्नाला 21-22 वर्ष आले तेव्हापासून आता पहिल्यांदा मी एवढं पाणी बघितलं. खूपच पाणी साचलेलं होतं रस्त्याने, म्हणजे खरंच पहिल्यांदा एवढं बघितलं की मेन रोडवर कधी पाणी एवढं थांबत नाही, राहत नाही, तरीसुद्धा एवढं पाणी झालेलं होतं. तर संध्याकाळी छान म्हटलं आता काय करावं, आता स्वयंपाक तर करावं लागणार आहे, उपवास होता. तर दोन गड्ड्या ज्या होत्या फ्रीजमध्ये होत्या शेपूच्या. तर मुगाची डाळ भिजत घातली, त्याच्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची हे मिक्सरमधून काढून घेतलं आणि साधी सिंपल इथं मी शेपूची भाजी केलेली आहे. तर तेल टाकले, जिरे टाकले, हिरवी मिरची ते परतून घेतली आणि ही शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती, छान अशी कापून शिजवून घेतली. एकदम छान भाजी झाली. तुम्ही जेवायला आणि सबस्क्राईब करा. बाय.